VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतीये. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतूर फिरूनी भाग 68. त्या रात्री पर्णिकाचं सगळं आवरून होईपर्यंत केतन खालीच थांबलेला. संजयने त्याला जेवणानंतर वॉकला न्यायचा प्रयत्न आताही केलेला, पण केतन काही त्याच्यासोबत गेला नव्हता. पण त्याच्या समोर येणाऱ्या गोष्टींचा विचार करता पर्णीच्या पास्टमध्ये तिच्याकडून काही चूक वगैरे झाली आहे का असं त्याच्या मनात वारंवार येत होतं. तशीही ती एकदा त्याला म्हणालेली की मध्यंतरी त्याच्या सोबतच्या तिच्या वागण्यात फरक होता, त्यामागे तिचं काहीतरी कारण होतं. हे कारण तिच्या पास्टशी निगडीत असेल का? घरातली एकुलती एक मुलगी इतक्या दिवसांनी घरी येते तर जेवढं प्रेम तिच्याबद्दल वाटायला हवं होतं तेवढं प्रेम कोणाच्याही नजरेत तिच्याबद्दल नव्हतं. उलट तिच्या कपड्यांवरून आणि इतर गोष्टींवरूनच तिला जज करत आहेत. नक्की काय कारण असेल या पाठीमागे? शिवाय तिलाही इथं यावं असं वाटत नाहीच. पण माझ्या घरी राहणारी हीच पर्णी सगळ्यांना अगदी गुंतवून ठेवते. कृती असो, आई असो, बाबा असो वा मी स्वतः, इतके जीव लावणाऱ्या तिच्याबाबत मग इथेच असं का असेल? इथं एकही व्यक्ती तिच्याशी तेवढ्या आपुलकीने आणि प्रेमाने का बांधली नाही गेली? अगदी तिचे आई बाबाही. केतनला जाणून घ्यायचं होतं, पण समजणार कसं? खरं तर पर्णीने स्वतःहून सांगायला हवं होतं, पण आत्तापर्यंत तिने चकार एक शब्द काढला नव्हता. एवढं सगळं आत साठवून एखादी व्यक्ती कशी राहू शकते हे त्याला कळत नव्हतं. तिचं काम आवरून ती आली की केतनही उठला. झोपा ना, झोप नाही आली एकाच केतन? अह, मला तुझ्याशी बोलायचंय. माझ्याशी? काय बरं? बोला ना. आणि आज असं काय बोलायचंय? ती त्याच्याकडे वळून हसून म्हणाली. पर्णिका, मला असं वाटतंय तुला मला काहीतरी सांगायचंय, पण तू बोलत नाहीयेस. मी नाही तर असं काही नाहीये, ती हसून म्हणाली. तिच्या हसण्यात काहीतरी कमी होती किंवा ती काहीतरी लपवत असल्यासारखं वाटत होतं. पर्णी, तुला हवं ते बोल. बघ, म्हणजे कदाचित अशी काही गोष्ट असेल जी सांगायची, जी कदाचित पास्टबद्दल असेल किंवा काहीतरी न सांगता आलेलं असं. असं का विचारताय केतन? तुम्हाला कोणी काही बोललं का? तिच्या चेहऱ्यावर घाबरल्याचे भाव जमा झाले. कमॉन पर्णी, मी असंच विचारतोय अगदी सहज. पण तू का असं म्हणत आहेस? कोणी काही बोलण्यासारखं आहे का? नाही नाही, असं काहीच नाहीये केतन. तुम्ही कसला विचार करताय अहो? आणि हो, तुम्हाला उद्या जायचं आहे ना, लक्षात आहे ना? झोपा बरं लवकर. ओ, पण मी तर थांबणार होतो उद्या पर्णी, बट तुलाच नको असेल तर ठीक आहे, चल झोपतो मी, म्हणत तो बेडवर झोपायला निघाला पाहून तिनं त्याला हाताला धरून थांबवलं. अहो केतन, मला वाटलं तुम्ही जाणार आहात म्हणून बोलले मी असं. असं असं काही नाही हो, तुम्ही थांबणार असाल तर मलाही आवडेलच ना. नक्की ना पर्णी? बघ म्हणजे तुला हवं असेल तर थांबतो, नाहीतर. केतन असं का हो कोड्यात बोलत आहात? मी म्हणाले ना, माझ्यासाठी उलट तुम्ही सोबत आहात तर बरंच आहे अहो. मग काय करू, तू बोलत नाहीयेस माझ्याशी. अगदी मी स्वतः विचारतोय तरीही असं वाटतंय काहीतरी लपवतेस तू माझ्यापासून. पर्णिका बघ हा, स्वतःहून विचारतोय मी, बोल ना. जर काही त्रास देत असेल आतमध्ये तर आत्ताच बोल ना. तो तिचा चेहरा ओंजळीत पकडून म्हणाला, पण तिला मात्र शब्द फुटत नव्हते. आत्ता बोलायचं झालं तर सध्यासाठी एकच बोलेन मी केतन, मला कधी सोडून जाऊ नका. तुमच्याशिवाय दुसरं कोणी नाहीये मला. I love you Ketan, love you so much. त्याच्या गळ्यात हात टाकून एव्हाना ती त्याला घट्ट बिलगलेली. तिच्या आवाजातला चढ उतार ही त्याला नेमकाच कळून गेलेला. तिच्या डोळ्यात भरून आलेलं पण बाहेर न पडलेलं पाणी आताही त्याला दिसलेलं आणि त्यानेही तिला आणखी घट्ट मिठीत घेत तिच्या पाठीवरून हात फिरवू लागला. आणि तिने न सांगताही त्याला सद्य परिस्थितीत एवढंच कळत होतं, पर्णीचं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि तिला त्याला हरवायचं नाहीये, पण असं काहीतरी आहे जे तिला सांगता येत नाहीये. आणि जरी तिची काही चूक तिच्या पास्टमध्ये झाली असेल तर कदाचित तो माफी करू शकत होता, कारण एक क्षणाला त्याच्याही कडून तर चूक होता होता वाचली होती. ती होती कियाराबाबतची चूक. पर्णीने वेळीच त्याच्या ध्यानात आणून दिलं नसतं तर ही चूक त्याच्याही कडून होऊ शकली असती. आणि सोबतच त्याला तिचं त्या दिवशीचं बोलणं आठवलं, जेव्हा ते कार घेऊन एकांतात दोघंच फिरायला गेले होते. अहो हेच तर असतं ना केतन, आपण एकमेकांचे पार्टनर आहोत, आयुष्यभराचे साथीदार. आपला पार्टनर चुकतोय म्हणून दुसऱ्यानं चुकून कसं चालेल? तो चुकला तर तिनं सावरावं, ती चुकली तर त्याने. हाच तर खऱ्या प्रेमाचा, खऱ्या नात्याचा आणि खऱ्या लग्नाचा अर्थ असतो. तिचे हे शहाणपणाचे बोल त्याला आठवले तशी इतक्या कमी वयात तिच्या विचारात आली असलेली प्रगल्भता पाहून थक्क व्हायला होत होतं. आणि रिस्पेक्ट तर त्याला तिचा वाटायचाच.
केतन, अहो 11 होतील आता, चला बरं झोपा, म्हणत ती त्याच्या मिठीतून बाहेर आली आणि त्याला जबरदस्तीने बेडवर बसवलं. आणि तू कुठं चाललीस, तुला नाही का झोपायचंय? तो तिचा हात पकडत म्हणाला. अहो मी कुठं जाणार केतन, मी आली ना फ्रेश होऊन, तुम्ही पडा तोपर्यंत. ती हसली. ये लवकर, म्हणत केतन बेडवर आडवा झाला. तीही काहीच वेळात आली आणि त्याच्या शेजारी येऊन झोपली. तसा तिच्या कुशीत शिरून डोळे मिटून तो पडला. मनाशी म्हणत होता, माझी पर्णिका नेहमीच तिची जबाबदारी निभावत आलीये, आता जबाबदारी निभवायची माझी वेळ आहे. दुसरा दिवस असाच निघून गेला. मितालीचा नवरा केतन समोर थोडा पर्णीपासून दूर राहायचा, पण ती किचनमध्ये काम करत असेल तर काहीतरी काम काढून किचनमध्ये जाणं, संधी मिळताच तिला टच करायचा प्रयत्न करणं, असं काहीतरी करत राहायचा. पर्णीच्या बाबांना त्या रात्री डिस्चार्ज मिळाला. ते सगळे 6च्या सुमारास घरी आले. मग मात्र तिला कामात आईची मदत होत होती. कधीतरी काकूही मदत करायची, पण मिताली फक्त बाळ एके बाळ ते घेऊन बसायची. रात्रीची जेवणं झाली. आईने बाबांना गोळ्या औषधं देऊन झोपवलं. पर्णी किचनमध्ये आवराआवरी करत होती आणि केतन आईबाबांना फोन लावून गार्डनमध्ये आलेला आणि त्यांच्याशी बोलत होता. संजयच्या डोक्यात त्या दोघात फूट पाडण्याचा किडा वळवळत होता, पण केतन एकटा काही संजयला सापडत नव्हता. केतन आता गार्डनमध्ये फोनवर बोलत होता हे पाहून आयती संधी चालून आली आहे असं बघून संजय त्याच्यापासून काही अंतरावर उभा त्याच्या फोन होण्याची वाट पाहत होता. त्याला वाटत होतं की केतनचे कान भरले की काम होऊन जाईल. एक क्षणाला केतनचा फोन कॉल संपला आणि तो वळला तसा त्याला पाठीमागे संजय दिसला. काय केतनराव, झाला मग फोन? काय म्हणत आहेत तुमचे आई बाबा? काही नाही, बरेत. सहजच केलेला, घरी उद्या निघावं लागेल ना. स्मित करत त्याला टाळून तो आत जायला निघणार तर संजयने त्याला थांबवलं. अहो थांबा की केतनराव, बोला की जरा मेहुण्याशी. अहो काय सख्खे मेहुणे आपण, तुम्ही फारच कमी बोलता राव. त्याच्या या बोलण्यावर त्याने केवळ स्मित केलं. काय आहे केतनराव, जरा बोलायचंय हो तुमच्याशी, महत्वाचं आहे. माहिती असावं हो, आपल्या आजूबाजूला असणारी माणसं कशी आहेत, काय आहेत. हां, म्हणजे नेमकं कोणाबद्दल बोलत आहात? या इकडं या, सगळं सांगतो. त्याला आणखी बाजूला न्यायचा प्रयत्न करत संजय म्हणाला आणि केतन त्याच्या पाठोपाठ आला. पर्णिका तशी गोड पोरगी आहे, पण जरा जपून. हा हा म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला?
केतनने त्याचे दोन्ही हात खिशात घातले, कारण तो काय बोलतो हे ऐकायची जिज्ञासा आता त्यालाही स्वस्थ बसू देत नव्हती. कदाचित तिच्या पास्टबद्दल हा काहीतरी सांगेल असं समजून तो कान देऊन ऐकू लागला. काय सांगायचं केतनराव, वाया गेलेली पोरगी आहे हो, दुसरं काय नाही. आता तुम्ही बघितलं असेलच, घरातल्या कोणालाच तिच्याबद्दल प्रेम नाही वाटत. वागलीच आहे हो तशी ती. वाया गेलेली असा शब्द वापरला आणि केतनला मात्र हृदयावर तत्क्षणी कोणीतरी आघात केल्यासारखंच वाटलं. त्याच्या खिशात स्थिरावलेले हात एकदम बाहेर आले. असं काय वागली आहे ती आणि तुम्हाला कसं माहीत? आता काय सांगू, मिताली माझी बायको प्रेग्नेंट होती तेव्हा मी गेलो तिला घेऊन USला तिच्या मदतीसाठी, पण तिचं वागणं छे, सांगायला पण लाज वाटते. केतनला आता त्याचा एक एक शब्द ऐकून डोक्यात मुंग्या येऊ लागल्यात असंच वाटत होतं. काय वागली होती ती जरा सांगाल का मला? त्याचा आवाज आता थोडा वाढला. नाही, हे बघा, तुमची बायको आहे ती, तुम्हाला आवडणार नाही मला माहिती आहे, बस तिच्यावर लक्ष ठेवा असं म्हणतोय मी. तो सांगायला बरेच आडेवेडे घेत होता आणि केतनचं आता मात्र डोकं सटकलं. ए, तू बोलणार आहेस का आता, का एक ठेवून देऊ? अचानक केतनचा हात त्याच्या कॉलरवर आणि त्याची गचोटी धरून केतनने त्याला कारवर आपटलं होतं. अचानक आक्रमक झालेला, एरवी वरून वरून शांत असलेला केतन असा रिॲक्ट करेल याची कल्पना संजयला नव्हती. आहो काय काय मला का मारताय? तुमच्या बायकोला सांभाळा ना, मी फक्त तिचे दुर्गुण सांगतोय. हे असे मॉडर्न कपडे घालायचे आधीपासूनच भारी हौस हो तिला, पण मुलांसोबत मैत्री करणं, बिनधास्त राहणं तिला आवडायचं. आता आजकाल सगळेच तसे वागतात हो, पण त्यालाही काहीतरी मर्यादा हवी ना. ए, मी ऐकून घेतोय म्हणजे माझ्या पर्णीबद्दल वाटेल ते बोलू नकोस हा, नाहीतर इथे जमिनीत आत्ताच्या आत्ता गाडेन. मला चांगलंच माहिती ती कशी आहे, मी नवरा आहे तिचा, एवढ्या दिवसात तिला एवढं तरी ओळखतोय, कळलं ना? त्याला त्याने पुन्हा आपटला आणि त्याच्या गळ्याभोवतीची त्याची पकड अधिकाधिक घट्ट होत होती. संजयला श्वास घ्यायलाही कठीण होत होतं. ओ केतनराव, मला सोडा, असं होणार असेल तर सांगणारा मूर्ख नाही का? मी ना काही बोलतच नाही. तो म्हणाला तसं केतनने त्याला झटका देत सोडलं. यावर गप्प बसायचं तर संजयचं घाणेरडं तोंड पुन्हा पचकलं.
तिने मलाही सोडलं नव्हतं, विचार करा जरा. तिच्या बहिणीचा नवरा मी, तरीही मला रात्रीचं तिच्या बेडरूममध्ये बोलावलेलं. मी गेलो तिला मदत हवी असेल म्हणून, तर माझ्याबद्दल वेगळंच काही होतं तिच्या मनात. लगट करू लागली होती माझ्यासोबत. मग उगाचच तिचं लग्न उरकून टाकलं का काका काकूंनी? फोटोग्राफीही करू दिली नाही. केतनची ते सगळं ऐकून मस्तकात आग गेली, कारण त्याला वाटत होतं तिचा पास्ट काहीतरी असेल, त्यामध्ये तिची काहीतरी चूक झाली असेल, कोणावर तरी तिचं प्रेम वगैरे असेल. पण हा तर पर्णीवर चिखल फेकत होता, तेही त्याच्या पर्णीवर. एका क्षणाला केसात हात फिरवत तो मागे वळला आणि डोळ्यांची उघडझाप करत पूर्ण शक्तीनिशी हाताची मूठ करून जोराचा पंच त्याच्या तोंडात ठेवून दिला. आणि त्याला हात जोरात लागल्याने संजयच्या तोंडातून आता मात्र रक्त येऊ लागलं. आऊच, आ आ, अरे मला का मारतोय तू? तिला बघ ना ती कशी आहे, तो गाल पकडून बोलत होता. अरे ए नालायक माणसा, माझ्या बायकोवर शिंतोडे उडवण्याआधी तुझं तोंड पाहिलंस का रे हलकटा? तू ना आता गेलास, म्हणत केतन त्याच्यावर चांगलाच तुटून पडला. त्याला खाली पाडून तुडव तुडव तुडवू लागला आणि केतनच्या शक्तीसमोर त्याचं मात्र काही चालत नव्हतं. तुला काय वाटलं, मला काही कळत नाही? तुझी घाणेरडी नजर, तुझ्या इतका फालतू माणूस मी माझ्या आयुष्यात पाहिला नाहीये. मोठ्याने बोलणारा केतनचा आवाज तिथे सगळीकडे घुमत होता. मिताली, सासूबाई वाचवा हो केतनराव, मी आपलं सावध करायचं काम करत होतो, बाकी मला काय करायचंय? तिला जास्ती सूट दिली तर तुम्हालाच महागात पडेल म्हणून मी बोललो, पण तुम्ही तर उलट मलाच मारताय. मी पण काही बांगड्या नाही भरल्यात, म्हणत उसनं अवसान आणून तो केतनवर धावला, पण त्याच्या एका धक्क्याने पुन्हा कोलमडला. आतमध्ये भांडी घासणाऱ्या पर्णीला बाहेरचा गोंगाट कानावर पडला आणि केतनचा आणि संजयचाही एवढ्या मोठ्याने बोलणारा आवाज पाहून ती हातातली भांडी तशीच टाकून बाहेर धावली. सोबत आई, काका, काकूही बाहेर धावले. मिताली सियाला झोपत होती, तीही सियाला घेऊनच खाली आली. सगळे गार्डनमध्ये आले तर केतन संजयला चांगला धुवत होता. आजचा पार्ट इथंच संपलाय. काय वाटतं तुम्हाला, केतननी बरोबर केला ना? असा नवरा असायला हवा. मुळातच कथेचा उद्देश हा होता की जेव्हा गरज असते तेव्हा दोन्ही पार्टनर्सनी एकमेकांची साथ द्यायची असते. आज यामध्ये केतन खरा उतरलाय. बघूया पुढच्या भागात काय होते. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.